बातमी अर्थातच लाडक्या बाप्पाच्या निरोपाची. 24 तास होत आहेत, 20 तास होत आहेत काही मिरवणुकांना आणि आता अरबी समुद्रामध्ये लालबागच्या राजाचं विसर्जन झालेलं आहे. खरं तर गेली अनेक तास ही मिरवणूक सुरू होती. वैभव परब आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. वैभव, अखेर बाप्पांना भावपूर्ण निरोप देण्यात आलाय.
विलास, काल सकाळी 11 वाजता लालबागच्या राजाची जी मिरवणूक सोहळा निघालेला होता तो आता कुठेतरी पार पडलेला आहे. लालबागच्या राजाला गिरगाव चौपाटीवर जवळपास 21 तासानंतर त्याचं विसर्जन करण्यात आलेलं आहे. त्या विसर्जनाची खास वैशिष्ट्य सांगायची झाली तर जवळपास 20 ते 25 नौकांची त्याला लालबागच्या राजाला सलामी देण्यात आलेली आहे. त्या सर्व नौका आहेत त्या लालबागच्या राजासोबत विसर्जनासाठी आत गेल्या होत्या आणि हा संपूर्ण याची देही याची डोळा हा सोहळा पाहण्यासाठी संपूर्ण जनसमुदाय आहे तो गिरगाव चौपाटीवर उपस्थित होता. गेल्या 24 तासांपासून गिरगाव चौपाटीवर भक्तांची रांग होती, पण लालबागच्या राजाचे जे भक्त होते ते काल जे सकाळी 11 वाजता निघाले होते ते अजूनपर्यंत गिरगाव चौपाटीवर विसर्जनासाठी थांबले होते आणि त्या सर्वांनी हा विसर्जन सोहळा पाहिलेला आहे. जवळपास 25 ते 26 नौका आहेत त्या लालबागच्या राजाला त्यांनी सलामी दिलेली आहे. त्याचबरोबर यंदाचं जे विसर्जन होतं लालबागच्या राजाचं ते कुठेतरी थोडंसं हायटेक म्हणून मानलं जात होतं. लालबागच्या राजाला यंदा तराफा होता त्याच्यावर ठेवण्यात आले होतं आणि तिकडनं ते तराफा घेऊन आतमध्ये घेऊन हायड्रोलिक क्रेनच्या मार्फत यंदाचं त्याचं विसर्जन झालेलं आपल्याला पाहायला मिळालंय. विलास.
धन्यवाद वैभव, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा अरबी समुद्रात लालबागच्या राजाचं तब्बल 21 तासांच्या मिरवणुकीनंतर विसर्जन करण्यात आलं. बाप्पाला अखेरचा निरोप देण्यात आला. गेली 10 दिवस अतिशय मनोभावे पूजन केल्यानंतर आता लाडक्या बाप्पांनी भक्तांचा निरोप घेतलाय. मुंबईचा राजा अर्थात गणेश गल्लीच्या राजाचं गिरगाव चौपाटीवर अतिशय मनोभावे विसर्जन करण्यात आलं. तर दुसरीकडे लालबागच्या राजालाही निरोप देण्यात आलाय. तिकडे पुण्यातही मानाच्या 5 बाप्पांनी भाविकांचा निरोप घेतला. नवसाला पावणार अशी ख्याती असलेला दगडूशेठ हलवाई रांगेत असून थोड्याच वेळात त्याही बाप्पाचं विसर्जन होईल. अरबी समुद्रामध्ये लालबागच्या राजाचं विसर्जन आज करण्यात आलं. त्यावेळी बोटींनी सलाम करण्यात आलं. या सगळ्या बोटींच्या माध्यमातून सलामी देण्यात आली आणि यावेळेसचं जे विसर्जन होतं ते हायटेक होतं, कारण जो विशेष प्रकारचा असा तराफा बनवला गेलेला होता लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी, त्या तराफ्यामध्ये विराजमान झालेले हे बाप्पा आपण पाहतोय. खोल समुद्रात बाप्पाला निरोप देण्यासाठी या सगळ्या बोटींच्या माध्यमातून त्यांच्या सलामी देत बाप्पाला समुद्रात नेलं जात आहे विसर्जन करण्यासाठी.
या तराफ्यावरती एक हायड्रॉलिक क्रेन आहे आणि याच हायड्रॉलिक क्रेनच्या माध्यमातून बाप्पाचं विसर्जन केलं जाणार आहे. गेली 10 दिवस लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी लाखो लोक आले, त्या सगळ्यांनी मनोभावे पूजा केली, दर्शन घेतलं. अनेक सेलिब्रिटी आले, सर्वसामान्य माणसं आले, सगळेजण या बाप्पाला आज निरोप देण्यासाठी 21 तासापासून या मिरवणुकीत सहभागी झाले होते. जे कार्यकर्ते 10 दिवस पूजा अर्चा करत होते, सगळं नियोजन बघत होते. लालबागच्या राजाचं विसर्जनाच्या वेळीचं हे विहंगम दृश्य. गणेश गल्लीचा मुंबईचा राजा असेल, लालबागचा राजा असेल किंवा पुण्यातला दगडूशेठ हलवाईचा बाप्पा असतील, या सगळ्यांनी आता आपला निरोप घेतला.